जय महाराष्ट्र मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या पन्नास कोटी ग्राहकांसाठी अपडेट जारी केले गेलेले आहे. तुम्ही देखील एस बी आयचे ग्राहक असाल तर तुमच्यासाठी हे अपडेट जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. देशामध्ये सर्वात मोठी बँक असलेली स्टेट बँक ऑफ इंडियाचे करोडो ग्राहक आहेत. एस बी आय वेळोवेळी आपल्या ग्राहकांना इशारा देत असते. बँकेकडून आलेल्या संदेशाबाबत खातेधारकांना अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. स्टेट बँकेने माहिती दिली आहे की ग्राहकांना त्यांचे बँक खाते बंद करण्याबाबत एक संदेश येत आहे. हा एक बनावट संदेश आहे ज्यांची ग्राहकांनी काळजी घेणे आवश्यक नाही. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीने ग्राहकांना अलर्ट जारी करताना त्यांना अशा कोणत्याही संदेशाला उत्तर देऊ नका किंवा त्यांना कोणतीही वैयक्तिक माहिती देऊ नका असे एस बी आय तर्फे सांगण्यात आलेले आहे. तर ओ टी पी किंवा खात्याशी संबंधित माहिती शेअर करू नका. ठाकूर यांनी अनेक लोकांच्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर करून असे मेसेज पाठवले गेलेले आहे असे बँकेकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. तर फसवणुकीच्या संदेशमध्ये काय काय लिहिलेले आहे? टू ने बँकेच्या नावाने पाठवलेल्या मेसेजमध्ये प्रिय खातेधारक, तुमचे खाते ब्लॉक करण्यात आलेले आहे असे लिहिलेले आहे. तर पॅन कार्ड सारखी इतर माहिती अपडेट करण्यास सांगितले जाते आणि त्यांच्याशी संबंधित लिंक पाठवली जाते, जिथे तुम्हाला या लिंकवर क्लिक करायला सांगितले आहे, ज्याला तुम्हाला अजिबात उत्तर द्यायची गरज नाही आहे. ही फसवणूक करण्याची पद्धत आहे आणि तुम्ही त्यापासून सावधगिरी बाळगलेली पाहिजे. जर तुम्हाला असे मेसेज आले तर सर्वप्रथम तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तक्रार नोंदवू शकता. त्याचसोबतच तुम्ही cyber crime helpline number one nine three zero वर तक्रार करू शकता. सायबर क्राईम ब्रांचच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही तक्रार करू शकता. फसवणूक झालेले पैसे परत मिळतील का? तर अनेकदा सायबर फ्रॉड लोकांच्या बँक खात्यातून पैसे चोरतात. तर अशा परिस्थितीत तुमच्या माहितीसाठी सर्वप्रथम तुम्हाला त्यांच्या विरुद्ध तक्रार करावी लागेल, जेणेकरून तुमचे संपूर्ण पैसे परत मिळतील. तर आर बी आयच्या मार्गदर्शक तत्वानुसार सर्वप्रथम तुमच्या बँकेला याबाबत माहिती द्यावी लागणार आहे. त्यानंतर तुम्ही फसवणूक टाळू शकता, कारण बँक सायबर फ्रॉडसाठी विमा पॉलिसी घेते. तुम्ही ही माहिती देता तेव्हा बँक ती माहिती विमा कंपनीला देतात, जेणेकरून तुमचे संपूर्ण पैसे परत मिळू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने हा मोठा स्कॅम होत आहे, त्याच्यापासून तुम्ही सावध राहा. मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.